नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिशन अंकूर प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी, व्हिडिओ क्रमांक 1. यामध्ये आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द या घटकावर आधारित महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खाली दिलेल्या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. शब्द आहे चतुर, पर्याय आहेत हुशार, ढ, बावळट, गरीब. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हुशार. चतुर या शब्दाचा समानार्थी शब्द हुशार. प्रश्न क्रमांक 2, यासाठी शब्द आहे नयन. पर्याय आहेत हात, पाय, डोळा, डोके. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 डोळा. नयन या शब्दाचा समानार्थी शब्द डोळा. प्रश्न क्रमांक 3, यासाठी शब्द आहे माया. पर्याय आहेत प्रेम, काळजी, चिंता, राग. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 प्रेम. माया, प्रेम. प्रश्न क्रमांक 4, यासाठी शब्द आहे चिंता. पर्याय आहेत निष्काळजी, ओढ, आस, काळजी. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 काळजी. चिंता म्हणजे काळजी. प्रश्न क्रमांक 5, यासाठी शब्द आहे सरिता. पर्याय आहेत कविता, पविता, नदी, समुद्र. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नदी. सरिता म्हणजे नदी. प्रश्न क्रमांक 6, शब्द आहे खात्री. पर्याय आहेत जमा, शंका, विश्वास, समज. आपली वेळ सुरू होते आत्ता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विश्वास. खात्री म्हणजे विश्वास. प्रश्न क्रमांक 7 यासाठी शब्द आहे समुद्र. पर्याय आहेत नदी, ओढा, नाला, सागर. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सागर. समुद्र म्हणजे सागर. प्रश्न क्रमांक 8 यासाठी शब्द आहे खेडे. पर्याय आहेत शहर, नगर, गाव, महानगर. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गाव. खेडे म्हणजे गाव. प्रश्न क्रमांक 9 यासाठी शब्द आहे मऊ. पर्याय आहेत कडक, गरम, नरम, टणक. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नरम. मऊ म्हणजे नरम. प्रश्न क्रमांक 10 यासाठी शब्द आहे दीपक. पर्याय आहेत आकाश, दिवा, ढग, चंद्र. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 दिवा. दीपक म्हणजे दिवा. प्रश्न क्रमांक 11 यासाठी शब्द आहे कौतुक. पर्याय आहेत बक्षीस, निंदा, समाधान, प्रशंसा. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 प्रशंसा. कौतुक म्हणजे प्रशंसा. प्रश्न क्रमांक 12 यासाठी शब्द आहे आराम. पर्याय आहेत कष्ट, राम, विश्रांती, खटपट. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विश्रांती. प्रश्न क्रमांक 13 यासाठी शब्द आहे घर. पर्याय आहेत मंदिर, तबेला, किल्ला, सदन. आपली वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सदन. घर म्हणजे सदन. प्रश्न क्रमांक 14, यासाठी शब्द आहे मदत. पर्याय आहेत लढाई, सहाय्य, युद्ध, तह. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सहाय्य. मदत म्हणजे सहाय्य. प्रश्न क्रमांक 15, यासाठी शब्द आहे मेघ. पर्याय आहेत आकाश, आभाळ, ढग, सूर्य. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ढग. मेघ म्हणजे ढग. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.